नमस्कार, मी सीमा कामत, गोव्याहून बोलते. मला ना स्किनचा एक खूप त्रास होता. मला लायकन प्लॅनस झालेलं आणि मी स्किन स्पेशलिस्टकडे मी जाऊन आले, तेव्हा मला टॅबलेट्स दिलेल्या स्टिरॉईडच्या. ते घेऊन 2-3 महिने मी ते घेतलं, पण मला फारसा इफेक्ट नाही आला. मग माझी बहीण डॉक्टर आहे, तिने मला सांगितलं की जास्त स्टिरॉइड्स घेतलं तर मग त्रास होऊ शकतो आणि कॅन्सरवर ते पण जाऊ शकतं. म्हणून मग माझी जाऊ आहे मुंबईला, रुपाली कामत, तिने मला सांगितलं की इकडे कोल्हापूरला निरामय म्हणून काहीतरी आहे, जे तुम्हाला विदाऊट औषधं वगैरे ते बरं करू शकतं. मग मी कोल्हापूरला गेले आणि तिकडे मी ट्रीटमेंट घेतला. एक 4 महिन्यात मला खूप चांगला इफेक्ट आला आणि मला चांगला रिझल्ट मिळाला. आणि माझ्या अंगावरचे जे चट्टे होते, म्हणजे सगळं पूर्ण अंगाला आलेले, ते सगळे गेले आणि मला खूप चांगला इफेक्ट आला. म्हणून मी निरामयचं खूप आभार मानते.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.